सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. विस्थापित नगर, पंढरपूर शहर, जिल्हा सोलापूर येथे अक्षय जगताप नावाच्या बौद्ध तरुणावरती आणि त्याच्या कुटुंबियावरती हल्ला झाला. जातीवाचक उद्गार काढून त्याचा अपमान केला आणि त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मारहाण केली. हे प्रकरण तात्काळ मला समजताच मी त्या पोलीस स्टेशनचे PI, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासोबत संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजावरती, दलित समाजावरती अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढलेत. अक्षय जगतापच्या मागे कोण आहे असं समजू नका. अक्षय जगतापसोबत निळ्या झेंड्याची ताकद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा प्रत्येक कार्यकर्ता मजबूतीनं उभा आहे, हे लक्षात घ्या. अक्षय जगताप, या माध्यमातून मी एवढंच सांगतो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना की तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्यासोबत ताकदीनं आणि मजबूतीनं उभा आहे. अक्षय जगताप, या जर प्रकरणात प्रशासनानं व्यवस्थित लक्ष दिलं नाही, माझा नंबर घेऊन ठेवा, 9167920003, 9167920003 हा माझा नंबर आहे. अक्षय, एक तुझा भाऊ म्हणून कधीही संपर्क कर, कधीही कॉन्टॅक्ट कर. ताकदीनं तुझ्यासोबत हा तुझा भाऊ भाईसाहेब जाधव उभा आहे. अक्षय, काळजी करायची काही गरज नाही. प्रशासकीय व्यवस्थेला ज्या पद्धतीनं घोडे लावायचे ते रात्रीत लावलेत मी. आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझं सगळ्याच अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे रात्रीतच. त्यामुळं तू स्वतःला एकटा समजू नकोस. आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, निळ्या झेंड्याच्या विचाराचे सगळे भीमसैनिक अक्षय तुझ्यासोबत उभे आहेत. काहीही काळजी करायची अक्षय गरज नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. नीला झेंडा जिंदाबाद. जय भीम.